सोलापूर शिक्षकांचे विविध मागण्यांसाठी आमरण उपोषण सोलापुरातील शिक्षकांनी विविध मागण्यांसाठी आमरण उपोषण सुरू केले आहे उपोषण स्थळी देखील शिक्षकांकडून पेपर तपासण्याचे काम सुरू आहे शाणार्थ आयडी तसेच शिक्षक मान्यता न मिळाल्याने सोलापुरातील शिक्षक आमरण उपोषणाला बसले आहेत नमस्कार मी स्वप्ना विश्वनाथ मोरे पद्मशाली शिक्षण संस्थेमध्ये 2022 दोन हजार बावीस पासून एक ऑगस्ट दोन हजार बावीस पासून शासकीय म्हणून माध्यमिक विभागामध्ये रुजू झालेली आहे जवळजवळ आता तीन वर्ष होत आली एक ऑगस्ट दोन हजार बावीस ला तारखेने आम्हाला शिक्षक मान्यता ही मिळालेली आहे जवळजवळ आता तीन वर्ष होत आलेली आहेत आम्ही शिक्षण उपसंचालक कार्यालयामध्ये सतत फेऱ्या मारूनही त्यांना भेटी देऊन आमच्या आमचे प्रस्ताव शिक्षकांचे प्रस्ताव आयडी साठी त्या ठिकाणी पोहोचूनही आम्हाला अजूनही शालांत मिळालेला नाही म्हणजे प्रशासकीय अधिकारी एक अधिकारी आम्हाला शिक्षक मान्यता देतो आणि दुसरा अधिकारी त्वित शिक्षक मान्यता जे आहे त्याचा शालांत आयडी देत नाहीये किंवा त्याच्यासाठी सुनावणी आणि तारीख वेळेला आदल्या दिवशी रद्द केली जाते म्हणजे एक अधिकारी आम्हाला मान्यता मान्यता आणि दुसरा अधिकारी तीच न देता आम्हाला कुठेतरी थांबवतोय म्हणजे या ठिकाणी जे प्रशासकीय अधिकारी आहेत ते एमपीएससी सारख्या कठीण परीक्षा पास होतात आणि गोरगरिबांची सेवा करायची हे शपथ घेऊन त्या ठिकाणी कामाला रुजू होतात आणि आमच्या आमचं काम मागण्या मागायला त्या ठिकाणी जातात तेव्हा आम्हाला कुठंतरी थांबवलं जातं त्या ठिकाणी म्हणजे आमची पिळवणूक होत आहे त्या ठिकाणी आम्हाला वेठीवर धरण्यात आलेलं आहे आमची मागण्या म्हणजे आमचे जे ते शिक्षक या ठिकाणी आहेत पद्मशाली शिक्षण संस्थेमध्ये तर त्यांना ज्या शिक्षकांना आतापर्यंत शिक्षक मान्यता मिळालेली नाही त्यांना शिक्षक मान्यता देण्यात यावी आणि दुसरी गोष्ट ज्या शिक्षकांना शिक्षक मान्यता मिळालेली आहे त्यांचा शालांता आयडी थांबवण्यात आलेला था आहे था था, त्यांनाही शालांता आयडी देण्यात यावी कारण आम्ही प्रामाणिकपणे गोर गरीब मुलांचं मुलांना ज्ञानार्जन करण्याचं काम या ठिकाणी करतो मग जे जे शिक्षक ज्ञानाचं काम करतात त्यांना तुम्ही वेटीवर धरता मग सर्वसामान्य जनतेचं काय आम्ही सर्वसामान्य घरातून आलेली माणसं आहेत दोन हजार बारा मध्ये मी नेट परीक्षा पास झाले मराठी विषयातून जवळजवळ दहा वर्षानंतर दोन हजार बावीस मध्ये अनेक प्रयत्न करून मला या ठिकाणी पद्मशाली शिक्षण संस्थेमध्ये माध्यमिक विभागामध्ये शिक्षक म्हणून रुजू आलेली तरीही अनेक मला शाळांत आयडी मिळालेली नाही आमच्या सर्व शिक्षकांच्या मागण्या मान्य व्हाव्या हीच या ठिकाणी प्रशासनाला माझी विनंती आहे माझे जे पाच बंधू या